आणि पसायदानामध्ये जेव्हा आपण त्याचा एक एक वाक्याचा अर्थ काढतो, त्याचा अर्थ हाच आहे की विश्वाचं कल्याण हो. आपण कधी हे म्हटलं नाही की माझं कल्याण हो, मग माझ्या परिवाराचं कल्याण हो. आपण म्हटलं विश्वाचं कल्याण हो, प्राणीमात्राचं कल्याण हो. आणि म्हणून दुसऱ्याच्या भविष्याबद्दल त्याचं कल्याण होण्याची भावना व्यक्त करणं ही आपल्या संस्कृतीची सगळ्यात मोठी विशेषता आहे. आणि जे मूलभूत तत्व आहेत, मग बायबलमध्ये असतील, गीतेमध्ये असतील किंवा कुराणामध्ये असतील, कुठल्याही धर्मग्रंथामध्ये असतील, ती जी मूलभूत तत्व आहेत, जे स्पिरिट आहे, ते जर आता नीट अभ्यास केला तर लक्षात असं येतं की जे मूलभूत तत्वांमध्ये कुठल्याही प्रकारचा डिफरन्स नाही आहे. आपण नेहमी म्हणतो की आपलं संविधान जे आहे, there is a difference between letter and spirit. जे स्पिरिट आहे, जो भावार्थ आहे, तो सर्व उपासना पद्धतीमध्ये, संप्रदायामध्ये एकच आहे. कोणी मंदिरात किती वेळा जावं, कोणी गुरुद्वारात किती वेळा जावं, कोणी मस्जिदीमध्ये किती वेळा जावं, कशी भक्ती करावी, हा त्याचा अधिकार आहे. आणि आपल्या संविधानाने प्रत्येकाला फ्रीडम ऑफ स्पीच जशी दिलेली आहे, तशी फ्रीडम ऑफ रिलिजन देखील आहे. आवश्यकता ही आहे की सर्व जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्स याच्या आधारावर जी सामाजिक विषमता दिसते ती चिंतेचा विषय आहे. आणि खऱ्या अर्थाने आज या गोष्टीची आवश्यकता आहे की कुठलाही व्यक्ती हा जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स यांनी मोठा नाही आहे, तर हा त्यांच्या गुणवत्तेने मोठा आहे. या विषयावर सगळ्यांनी श्रद्धा ठेवण्याची गरज आहे. आणि म्हणून जोपर्यंत समाजामधली उच्च नीचतेची भावना, जातीयता, अस्पृश्यता समूळ नष्ट होत नाही आणि सामाजिक समतेच्या बरोबर आर्थिक समानता, समता प्रस्थापित होत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपण जे राष्ट्रीय पुनर्निर्माणाचं जे स्वप्न बघतोय ते पूर्ण झालंय असं म्हणता येणार नाही. आणि हे जर करायचं असेल तर समाजामध्ये योग्य दिशेने प्रबोधन, प्रशिक्षण आणि संस्कार या तिघांच्या माध्यमातून आपल्याला जनमानस, लोकमानस, समाजमानस असं घडवावं लागेल की त्याच्या व्यवहारातून, चालचलन, व्यवहार आणि चरित्रातून त्याचं प्रतिबिंब दिसलं पाहिजे. एकाने कॅरेक्टरची उत्तम व्याख्या केली की one's character is a one's behaviour in the dark. अंधारातलं वर्तन जे असतं ते खऱ्या अर्थाने माणसाचं चरित्र आहे, पण जे अंधारात आहे तेच उजेडात आहे. याबद्दलची स्पष्ट भूमिका ठेवून समाजामध्ये स्वतः जगणं आणि दुसऱ्याला जगण्याकरता प्रेरित करणं त्या मार्गाने, हे खऱ्या अर्थाने समाजाकरता गुणात्मक कॉन्ट्रीब्युशन आहे. डॉक्टर पठाण यांनी, त्यांना अडचणी आल्या असतील, कारण ज्यावेळी परखडपणे आपले विचार त्यांनी मांडलेत त्यावेळी स्वधर्मातल्याही लोकांमध्ये आणि अनेक वेळा अन्य धर्माच्या लोकांमधून टीका टिप्पणी सहन करावी लागली असेल, पण त्याची चिंता न करता ज्या विचाराशी त्यांची कटिबद्धता होती त्यांनी विविध माध्यमातून त्या विषयाबद्दल कटिबद्धता ठेवून, कमिटमेंट ठेवून त्यांनी सातत्याने त्याप्रमाणे आपलं व्यक्तिगत आचरण आणि व्यवहार तसा ठेवला. हे महत्वाचं आहे. कारण लोक असं आहे की आजकाल राजकारणात होतच तसं बाकीच्या ठिकाणी झालं आहे की पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिला है वैसा, म्हणजे स्वतःचं काही अस्तित्वच नाही. आपल्या देशामध्ये विचार भिन्नता हा ही समस्या नाही आहे, देशामध्ये विचार शून्यता ही समस्या. आम्ही neither rightist nor leftist, we are known opportunist <laughs> असं वर्णन होत आहे. आणि साहित्यिकांबद्दल, कवींबद्दल, विचारवंतांबद्दल तरी अपेक्षा आहे की त्यांनी आपल्या मनातले विचार परखडपणे मांडले पाहिजे. आणि लोकशाहीची सगळ्यात मोठी परीक्षा कोणती असेल तर राजाच्या विरुद्ध कितीही प्रखरपणे जर कोणी विचार मांडले तर राजाने ते सहन केले पाहिजे आणि त्या विचारावर चिंतन केलं पाहिजे. हीच खरी लोकशाहीमधली अपेक्षा असते. माझी आई नेहमी मला सांगायची लहानपणी की निंदकाचे घर असावे शेजारी, म्हणजे आपल्याला जे दिशा देणार आहे तो निंदा करणारा माणूस आपल्याला सांगणार आहे की आपलं काय चुकलं आहे आणि काय बरोबर आहे. आणि म्हणून समाजामध्ये आपण जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहोत, मदर ऑफ डेमोक्रेसी आहोत. आणि लोकशाही चार स्तंभावर उभी आहे. एक लेजिस्लेटिव्ह विंग आहे, एक्झिक्युटिव्ह विंग आहे, ज्युडिशरी आहे आणि मीडिया आहे. आणि संविधानामध्ये प्रत्येकाचे कर्तव्य, जबाबदारी आणि अधिकार हे स्पष्ट केलेले आहेत. आणि आपण त्याचा विचार करून, विचार आपण काय बोललो तर काय होईल याचा विचार न करता जे समाजाच्या हिताकरता आहे, जे देशाच्या हिताकरता आहे, ज्याला मला प्रामाणिकपणे मला ते वाटतं की हे योग्य आहे, त्याप्रमाणे ते मांडण्याचं विचार स्वातंत्र्य आपल्याला संविधानाने दिलेलं आहे. समाज बदलत असतो. जे काल आहे ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. विज्ञान, तंत्रविज्ञान, इनोव्हेशन, रिसर्च, सक्सेसफुल प्रॅक्टिसेस याला आपण नॉलेज म्हणतो. आणि ज्ञानाचं रूपांतर वेल्थमध्ये करणं आपलं भविष्य आहे. पण ज्ञानार्जन करीत असताना केवळ भौतिक प्रगती आणि विकासाकरता ज्ञान आवश्यक नाही आहे, तर ज्ञानाच्या प्रगल्भतेतून आपले इतिहास, संस्कृती आणि विरासत याच्या आधारावर मिळालेलं जे मूल्याधिष्ठित जीवन पद्धतीचं ज्ञान आहे, जे आपण मानणाऱ्या अनेक धर्मापासून आपल्याला मिळालेलं आहे, त्या विचारानुरूप आपला व्यवहार आहे की नाही हे खरं बघण्याची गरज आहे. आपण बोलतो एक आणि करतो एक. ज्या दिवशी आपण जे बोलू तसंच वागू त्याला खऱ्या अर्थाने अर्थ प्राप्त होणार आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की सांप्रदायिक सद्भावना निर्माण झाली पाहिजे आणि ही सद्भावना निर्माण व्हायची असेल ती याकरता शिक्षणाच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर आपल्या धार्मिक व्यवस्थेमधून असेल, ज्यांच्याकडे ही जबाबदारी असेल त्यांनी सद्भावनेकरता सगळ्यात जास्त प्राथमिकता दिली पाहिजे. maharashtra ही संतांची भूमी आहे आणि विशेषतः maharashtra ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. प्रत्येक व्यक्तीमधून जे चांगलं आहे ते आपण घेतलं पाहिजे. शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठी विशेषता होती की अनेक विजय मिळवल्यानंतर त्यांनी कधीही परधर्मीय पूजा मंदिरं जी होती ती कधीही उद्ध्वस्त केली नाही. विरोधी पक्षामध्ये असणाऱ्या ज्या महिला असतील त्या शरण आल्या असतील, त्यांचा सन्मान केला आणि त्यांना आपल्या घरी वापस पाठवलं. म्हणजे एका अर्थाने त्यांनी आदर्श राजाचा परिचय करून दिला. म्हणजे सेक्युलर शब्दामध्ये सर्वधर्म समभावाचं जुन्या इतिहासातलं सगळ्यात चांगलं आणि उत्तम उदाहरण जर कोणतं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, याचा मला विश्वास आहे. आणि म्हणून शिवशाही किंवा रामराज्य महात्मा गांधींनी म्हटलेलं ते खऱ्या अर्थाने सामाजिक सद्भावाचं, सांप्रदायिक सद्भावाचं युग खऱ्या अर्थाने सुरू होणार असेल, जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सच्या आधारावर कुठलंही डिस्क्रिमिनेशन होणार नसेल आणि सगळ्यांना समान न्याय मिळून समान विकासाच्या संधी मिळणार असतील. आणि प्रत्येकामध्ये मी नेहमी म्हणतो की गुणवत्तेवर कोणाचं पेटंट नाही आहे. जिथून जे चांगलं दिसेल ते आपण आत्मसात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे जे चांगलं असेल, जे जे युगानुकूल आहे, राष्ट्रानुकूल आहे, समाजानुकूल आहे, भविष्यातल्या राष्ट्र परिवर्तनाकरता, पुनर्निर्माणाकरता आणि सामाजिक आर्थिक परिवर्तनाकरता आम्हाला उपयोगाचं आहे ते आम्ही स्वीकार करू. प्रश्न त्या विचाराचा किंवा त्यामागे सांगणाऱ्या फिलॉसॉफीचा नाही आहे, तर ज्या समाजाचं आम्ही परिवर्तन करू इच्छितो, ज्या समाजाला खऱ्या अर्थाने प्रगतिशील, समृद्ध, संपन्न करू इच्छितो, राष्ट्राला खऱ्या अर्थाने विश्वगुरू बनवायचे आमचं स्वप्न असेल तर त्या सर्व चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या मी तर अंतर्भावात माझ्याकडे आत्मसात करीनच, पण समाजातल्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये त्या पेनिट्रेट झाल्या पाहिजे याकरता प्रयत्न करीन, अशा म्हणणाऱ्या थिंकर, विचारवंतांची समाजाला गरज आहे. आणि म्हणून अशाच पद्धतीने आपल्या जीवनामध्ये विशेषतः हे जे विश्वशांती केंद्र आहे, संपूर्ण विश्वाचं कल्याण झालं पाहिजे. जे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये आणि पसायदानात सांगितलं त्याचा आधार घेऊन या विश्वनाथ कराड साहेबांनी आणि आज आता डॉक्टर पठाण साहेबांनी सगळ्यांनी त्यांना सहकार्य करून हा विश्व कल्याणाचा, विश्वाचं कल्याण हो, दुरितांचे तिमिर जावो, विश्व सधर्म सधर्म राहो, म्हणजे हे प्रत्येक वाक्यामध्ये जो अर्थ आहे तो विश्व कल्याणाचा आहे, मानव कल्याणाचा आहे, मानवतेचा आहे आणि समाज कल्याणाचा आहे. मला अतिशय आनंद आहे की डॉक्टर पठाण साहेबांनी आपल्या जीवनामध्ये सातत्याने जे लेखन लिहिलं ते याचा अनुषंग, त्याचा बेस हाच होता. आणि यामधून त्यांनी सांप्रदायिक सद्भाव, सामाजिक विषमता दोन्ही मुक्त होऊन समाजाचं एकीकरण होऊन हा समाज जात, पंथ, धर्म, भाषेच्या आधारावर विभाजित झालेला आहे, हा एकसंघ झाला पाहिजे. या समाजामधले जे वाईट दोष आलेले आहेत ते दूर झाले पाहिजे आणि सगळ्यांच्यामध्ये हा सांप्रदायिक सद्भाव निर्माण होऊन आपला देश सुखी, समृद्ध, संपन्न झाला पाहिजे, विश्वगुरु झाला पाहिजे. ज्ञानेश्वरांच्या भाषेत खऱ्या अर्थाने विश्वाला मार्गदर्शन करणारा विश्वगुरु असा देश झाला पाहिजे या भावनेने त्यांनी सातत्याने काम केलं आणि त्यांच्या जीवनावरच हे पुस्तक त्यांच्या अनुभवातून लिहिलेलं आहे. त्यांच्या काळामध्ये आमच्या विदर्भातले मोठे संत, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज फार सुंदर साहित्यिक होते. अतिशय प्रखर शब्दामध्ये ते वर्णन करायचे. मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव, देव अशानं भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. दगडाचा देव त्याले वज्राचे भेव, मातीचा देव त्याले पाण्याचे भेव, सोन्या चांदीचा देव त्याले चोराचे भेव, जोर देव अशानं भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही. प्रधानांनी, आपल्या पठाण साहेबांनी विद्यापीठात असताना संत तुकडोजी महाराजांचं नाव आमच्या विद्यापीठाला मिळालं, गाडगे महाराजांचं नाव अमरावती विद्यापीठाला मिळालं आणि विद्यापीठामध्ये तुकडोजी महाराजांची एक सुंदर त्यांचं गीत, ती प्रार्थना आहे. प्रधान मला वाटते पठाण साहेबांच्या काळात सुरू झाली. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. म्हणजे इतकी सुंदर रचना त्यांच्या ग्रामगीतेमध्ये होती की जीवनाचं मार्गदर्शन तुकडोजी महाराजांनी केलं. ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला प्रत्येक ओवीतून विश्वाचं मार्गदर्शन केलं. आवश्यकता आहे हे सर्वसामान्यांपर्यंत हे विचार नेण्याची, कारण मगाशी मी जसं सांगितलं की विचार भिन्नता प्रश्न नाही आहे, विचार शून्यता हा प्रश्न आहे. जे व्हायचं आहे ते होईल, पण ज्या सिद्धांताशी, ज्या विचाराशी माझी कटिबद्धता आहे त्याच्याशी मी कॉम्प्रोमाइज करणार नाही. मी पण निवडणुकीत उभं होतो. सध्या maharashtra त बरंच जातीपातीचं राजकारण सुरू आहे आणि मी 50,000 लोकांसमोर सांगितलं की मी जात पात पाळणार नाही आणि जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात. <laughs> जिसको देना है वोट दो, नहीं देना मत दो. जो देगा उसका भी काम करूंगा, जो नहीं देगा उसका भी काम करूंगा. मला काही फरक नाही पडला. Whether you want to lead the people or lead by the people. जे पथप्रदर्शक आहेत, पथदर्शक आहेत, जे समाजाला दिशा देणारे साहित्यिक, कवी, पत्रकार आहेत, त्यांनी सातत्याने आपल्या लेखणीतून, आपल्या विचारातून आणि आपल्या शब्दातून समाजाचं हित आणि देशाचं हित कशात आहे त्याच अर्थाने समाजाचं प्रबोधन आणि समाजाचा संस्कार केला पाहिजे. आणि याच भावनेने काम करणारे डॉक्टर निसेन पठाण यांनी आयुष्यभर हे काम केलं, शिक्षण क्षेत्रात चांगलं काम केलं आणि आजही ते सामाजिक सद्भावनेचा विचार समाजात रुजवण्याचा प्रयत्न करतात आहेत. त्यांचा अमृत महोत्सव आज आपण सगळेजण करतायत. त्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि 100 वर्षाचं उदंड आणि निरोगी असं जीवन संत ज्ञानेश्वरांनी त्यांना आशीर्वाद द्यावा अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
Zee 24 Taas.